नागपूर शहरातील महाल भागात उसळलेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी कठोर कारवाई सुरू केली आहे. या दंगलीतील आरोपींविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित मास्टरमाइंड फहीम खान आणि अन्य आरोपींविरुद्ध बी एन एस एकशे बावन्न अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीमुळे वातावरण तापले होते. सोमवारी सकाळी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमधील शिवाजी पुतळ्यासमोर आंदोलन केले. यावेळी मुस्लिम धर्मियांसाठी पवित्र मानल्या जाणाऱ्या काही ओळी जाळण्यात आल्याची अफवा पसरली. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या लोकांनी या घटनेच्या निषेधार्थ दुपारी आंदोलन केले. मात्र संध्याकाळी दोन्ही गट आमने सामने आले. घोषणाबाजी, दगडफेक यामुळे नागपुरात शांतता भंग झाली आणि दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. या दंगलमध्ये पोलिसांवर देखील या दंगलमध्ये पोलिसांवर देखील हल्ला करण्यात आला. यानंतर नागपूर शहरातील अनेक भागात संचारबंदी लागू करण्यात आली. नागपूर पोलिसांनी हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फहीम खान आणि इतरांविरुद्ध बी एन एस एकशे बावन्न अंतर्गत देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला आहे. तपासादरम्यान एकशे बहात्तरहून अधिक व्हिडिओ पुरावे सायबर पोलिसांच्या हाती लागले आहेत. यामधून आरोपींची ओळख पटवली जात आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि व्हिडिओच्या मदतीने पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात धरपकड केली जात आहे. नागपूर दंगल प्रकरणी अटक करण्यात आलेल्या एकावन्न आरोपींविरुद्ध चोवीस जण हे महाल, भाल भालदारपुरा, चिटणीस भालदारपुरा, चिटणीस पार्क, हंसापुरी या प्रभावित भागाचे रहिवासी नसल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी नोंदवलेल्या एफ I R नुसार हे आरोपी नागपूरच्या कळमना, पारडी, उमरेड रोड, वाठोडा, यशोधरानगर, टेकनाका, जाफरनगर, बंगाली पंजा आणि ताजबाग परिसरातील आहेत. यामुळे महाल भागातील हिंसा घडवणाऱ्यांमध्ये स्थानिकांपेक्षा बाहेरील लोकांचा जास्त सहभाग होता असे समोर आले आहे. पोलीस आता तपास करत आहेत की हे बाहेरचे लोक त्या भागात हिंसाचाराच्या आधीच का पोहोचले होते आणि त्यांच्या उपस्थितीमागचे उद्दिष्ट काय होते.